हा कोणता कोन होईल? लघु कोन. हा कोणता होईल?
विशाल.
विशाल कोन, बरोबर. आणि नंतर आपल्याला आलेख सुद्धा आपल्याला काढायला पाहिजे. आपला आलेख कसा पाहिजे? आपला परीक्षेचा आलेख हा आपला चढता पाहिजे, मार्कांचा उतरता नको. या वर्षी पन्नास तर पुढच्या वर्षी पंचावन्न टक्के मार्क मिळाला पाहिजे. नंतर इकडे पहा, कंपासचं सर्व गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचे आहे. याला कर्कटक म्हणतात, याला लंगड म्हणत नाही, याला कंपास म्हणतात. पेन्सिल जी अडकलेली असते याला कोन मापक. कोन मापक कायसाठी? कोन मोजण्यासाठी. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. नंतर गुण्या एक, गुण्या दोन असे त्या ठिकाणी आपण गुण्या आपल्याला सांगता येईल. नंतर हे एक प्रतली बिंदू आहे, हे प्रतलामध्ये आहे. हे नैक प्रतले आहेत, म्हणजे हे जास्त एका प्रतल आहेत म्हणजे नैक प्रतली आहे. आता इथे बघा, हे कोण कोणते आहेत? काटकोन. यास एकमेकावर ठेवले तर काय होते? एकमेक ठेवले तर आपल्याला काटकोनांच्या म्हणजे बाजूंच्या जोड्या, शिरोबिंदूंच्या जोड्या लावता येतील. विशाल कोणांचाही त्याच पद्धतीने सम इकडे इकडे वाचवा.
तुम्हाला मागे सांगायचं.
समभुज त्रिकोण जो आहे तिन्ही बाजू सारख्या आहेत. समद्विभुज दोन बाजू सारख्या आहेत. मग हा कोन जो आपण घेतला याच्यावर कधी आपण असा ठेवला तो काय जो एकरूप कोन. याच्या जोड्या कसा, या कोनाशी हा कोन एकरूप होईल. या पद्धतीने एकरूप कोनांच्या आपल्याला जोड्या लावता येतात. हा काय आहे? चौकोन.
चौकोन.
चारी बाजू सारख्या आहेत, समोरासमोर बाजू सारख्या.
सारी.
हे काय आहे?
वर्तुळ.
आता हे कोणतं झालं मग? अर्धवर्तुळ. आणि हे जर असं किती होईल? पाऊण, बरोबर. म्हणजे आपला वर्तुळाचा भाग समजला पाहिजे. मग आपण काय केलंय, गणिताची एक चौकट तयार केली. रबराच्या सहाय्याने जर आपल्याला माहिती असेल आपण त्रिकोण करतो, वर्तुळ करता येईल, काटकोन करता येईल, आयत करता येईल. आपल्याला रबर लावून त्या ठिकाणी करता येतील आपल्या वेळेमध्ये, बरोबर. हा, नंतर पहा आता इकडे षटकोनी, कोठे षटकोनी आहे का आकार पहा याच्यामध्ये, पहा मोजा नाही,
तुम्ही पाहू नका, सरकार तुम्ही मागे पाहू नका, तुम्ही तुम्हाला नंतर सांग.
अजून मोज नाही. हा, हा कोणता आहे? षटकोनी. मग किती कडा त्याला किती आहेत? पृष्ठ आठ, शिरोबिंदू किती आहेत?
आठ. बारा.
बारा. नंतर मग आपण बारा आणि आठ किती होतील? वीस.
वीस.
मग आता सूत्र कोणतं आहे आपल्याला? व्ही अधिक एफ बरोबर ई अधिक दोन.
दोन.
मग अठरा अधिक दोन किती होतील? वीस. या दोघांची बेरीज वीस. हे कोणी शोधलं?